अभिषेकला आलो होतो, आपल्याला शेवट भाऊ भेटले.
तर भावांनो, व्हिडिओला लाईक करायला लागते, शेअर करायला लागते.
जस्ट कामावून आलोय आता. पॅकिंग करायचे राहिले, पॅकिंग तेवढं करून झालं की निघायची तयारी. सागऱ्या थांबलाय काळजमध्ये. आता बॅग तर गौऱ्याची घेऊन आलोय, माझी बॅग खराब झाली. एवढी तयारी, आता पॅकिंग करतो, निघतो. 6:15 झाल्यात, घरनं तर निघतोय. अजून आता सागराला घेऊन काळजमधनं वाटायला लागतो. लोणंदमध्ये थांबलो या. सागराला फड्या घ्यायचा होता, फड्या घेतलाय. मला स्लीव्ज घेतल्यात. माझं स्लीव्ज कमळ गाडाव राहिलं तर मागच्या टायमिंगला, आता नवीन घ्यायला लागले ते. भोरच्या रस्त्यानं आत्ता निघालोय. आत्ता वाजलेत 9:30, 9:30 वाजले तर लय लेट होणार आहे. आता काय किती वाजतात बघितलं पाहिजे. आता रस्ता तर भोरच्या ठीक आहे, काय मला असं ओबडधोबड काय वाटण झालं. मजेरीच्या घाटात आहे. घाट तर एवढा मोठा आहे की काय कळण झालं, एवढी वळण आहे ती काय कळलं. खतरनाक घाट आहे. काय आले असतं तर व्ह्यू चांगला बघायला भेटला असता. बारसगावच्या तिथं येऊन पुचले, झोपले आले त्या थांबलोच आता. म्हटले लय पुढे जायला पण नको. टेंट वगैरे टाकला. आता मंदिर आहे बारसगावचं, मंदिराच्या गाभाऱ्यात टाकलाय टेंट. हो, आता सकाळी लवकर 4 वाजता उठून निघायची तयारी. निघाल्यानंतर काय किती वेळ लागतो वरती जायला, कारण गर्दी तर जास्त असणारच आहे, त्यात काय वादच नाही. आला असतं जाता पण कॅन्सल केलं. म्हणलं आपलं इथंच टेंट टाकू आणि इथंच झोपूया. चला झोपून घेऊ, लय झोप आल्या. सकाळी 5:45 झाल्यात, झोप लागलेली काय कळलीच नाही. झोप मस्त लागली. तो आवरतो, निघतो.
या विश्वाची आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे.
या विश्वाची आम्ही.
करे हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे, या विश्वाची आम्ही लेकरे.
महाराजांच्या मूर्तीला हार घेतल्यात. वरती गेल्यानंतर महाराजांच्या मूर्तीला मस्त हार घालूया. गाडी बसून 1-1.5 किलोमीटर वरती बस केल्यात रायगड शासनानं. बसनं थोडं पायथ्याच्या खाली आलो. बस लय खाली थांबवली, चालत निघालो.
नसावी मनाला निशेची भीती, नसावी श्रमांना उन्हाची क्षिती.
जरा राहिलंय पायथा. पायथ्यापासून अजून वर चढायचं. वरती ते दिसतंय तिथं वाघबीळ आहे. तिथं झाडाच्या पाठीमागं वाघबीळ आहे. वाघबिळा जायला आता टाइम नाही, नाहीतर गेलो असतो. टाइम झालाय, आज वर चढायचंय, लईच वेळ झालाय. पलीकडच्या पायथ्याला येऊन पुचले किल्ले रायगड. आता मागच्या साईडनं आता निघालोय. मागच्या पायरी मार्गाने आपलं बरं पडेल. जाण्याचा मार्ग तो आहे आणि येण्याचा मार्ग हा आहे. मागच्या पायरी मार्गाने निघाली वरती आता. मस्त असं वाईब येतात. वर गेल्यानंतर अंगावर काटा उभा राहील असं असणार आहे. ही जी फिलिंग आत्ताच यायला लागल्या. मावळे भरपूर आहेत, पब्लिक असं कच भरले.
गडावरती निघालोच होतो तवर नाणे दरवाजाला काही दिसलंच नाही. नाणे दरवाजाला फक्त चार खोड लावलं होतं. महाराजांना हार घालण्यापेक्षा म्हटलं आपलं नाणे दरवाजालाच लावून घ्यावं. मग काय उतरलो, चार हार होतं ते एकत्र करून नाणे दरवाजाला लावाय घेतलं. दोन्ही दरवाजाला हार लावून घेतले ते. दोन्ही दरवाजा असं मस्त दिसतात का नाही. ह्याच्या अगोदर नव्हतं हार, त्यामुळं म्हटलं तिथंच बांधावं. दोन्ही दरवाजाला हार आता लावून घेऊन खाली उतरून तर निघतो. नाणे दरवाजाच्या मारुतीला पण हार नव्हतं, तिथं हार घालून घेतलं. म्हटलं आता लवकरात लवकर वर चढावं, आधीच उशीर झाला आहे, त्यात आणि उशीर नको, म्हणून लवकरात लवकर हार घालून आम्ही दोघं वाटेला लागलो.
जसे दादा काम करतात तसं पण बाकी लोकांनी पण प्लास्टिक खाली घेऊन आलं पाहिजे.
हो, तुम्ही चांगलं काम केलं.
होय, आपल्या सैदापूरचे रामभाऊ भेटल्यात. रामभाऊ एनर्जी यासाठी लिंबू पाणी केले मस्त होती, जास्त मीठ टाकून. दोन्ही बाटल्या लिंबू पाण्याने भरल्यात. आज तशा अर्धा किल्ला झालाय.
महादरवाजाच्या आधी लागणारा एक छोटासा धबधबा आपल्याला दिसतो इथं.
जाता जाता एका दादानं विचारलं मला की वरती काय राहिले. तर त्यांना कसं सांगू, वरती माझा देव आहे, देवाच्याच भेटीला निघाले. आता बाजारपेठेत टेंट टाकलाय. आता सगळे त्यांचं आवरलं की आम्ही टेंट टाकणार आहे. अभिषेकला आलो होतो, आपल्याला शेवट भाऊ भेटले.
तर भावांनो, व्हिडिओला लाईक करायला लागते, शेअर करायला लागते.
दरबाराच्या साईडला निघालोय. दरबाराकडे जाऊन दर्शन वगैरे घेऊन टेंट वगैरे टाकायचं नियोजन आहे.
होळीच्या मळ्यात आल्यानंतरचा जल्लोष. हा जल्लोष तर आहेच, पण दुसऱ्या भागात पण ह्याच्यापेक्षा जास्त जल्लोष आहे. तर दुसरा भाग बघायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.